चतुर्थीचा दिवस असल्याने हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणावरती गणपती विसर्जनाचा बंदोबस्त लावलेला आहे आणि त्यावेळेस आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली की नवी मुंबईतून एका ज्वेलरी शॉपमधून चोरी करून एक इसम बोरिवली रेल्वे स्टेशनवरतून राजस्थानला जाण्याची शक्यता आहे. त्याबाबत आमच्या डिटेक्शन स्टाफने नवी मुंबईच्या क्राईम ब्रँचशी व्हेरीफाय केलं. इन्फॉर्मेशन ती बरोबर होती. आमच्या डिटेक्शन स्टाफने ती वर्कआउट केली आणि त्यांना संशयावरून त्यांनी एका इसमाला रेल्वे स्टेशनजवळ ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे अधिक चौकशी केली. त्या चौकशीमध्ये त्याने नवी मुंबईला ज्वेलर शॉपमध्ये चोरी केली असल्याचे सांगितले. म्हणून अधिक चौकशी कामी आमच्या डिटेक्शनचे P S I Waykos, P S I Shinde आणि स्टाफ यांनी त्याला police स्टेशनला आणलं आणि त्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्याकडे असलेल्या एका सॅकमधून त्यांनी ज्वेलरी, काही डायमंडसारखी दिसणारी खडे आणि कॅश अशी काढून police समोर हजर केली. व्हेरीफाय केलं असता ती जवळजवळ अंदाजे अठ्ठ्याहत्तर तोळे सोनं होतं, काही डायमंडसारखे दिसणारे खडे होते आणि सुमारे एक लाख एकोणचाळीस हजार रुपयाची कॅश होती. असं टोटल बहात्तर ते चौऱ्याहत्तर लाख रुपयाची संपूर्ण ती रक्कम, किंमत होती त्या सगळ्याची. तर ती सगळी पोलिसनी रिकव्हरी केली आणि नवी मुंबईच्या क्राईम ब्रांचशी माहिती शेअर करून ते आरोपी आणि ती ज्वेलरी त्यांना हँडओव्हर करण्यात येत आहे.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय?
आरोपी आम्ही जी माहिती घेतली त्याप्रमाणे आरोपीने कामोठे police स्टेशनच्या हद्दीमध्ये एका ज्वेलर शॉपमध्ये चोरी केली होती. I think Paras jeweller शॉपमध्ये त्यांनी चोरी केली होती आणि ती चोरी करून तो राजस्थानचा मूळचा असल्याकारणाने तो राजस्थानला पळून चालला होता. त्याची आता बॅकग्राऊंड क्रिमिनल आहे किंवा काय याबाबत तपासामध्ये निष्पन्न होईल. तो त्या ज्वेलर शॉपमध्ये सुमारे सात ते आठ दिवसापूर्वीच कामाला लागला असल्याची माहिती समोर येत आहे.
सर, राजस्थानला जाऊन हे दागिने कुठे विकणार होता?
या हा तपासाचा भाग आहे. दागिने विकणार किंवा काय हे सगळं तपासामध्ये आता निष्पन्न होईल. आपण तो दागिने पैशाच्या लालचानीच घेतल्यामुळे ते दागिने विकण्याची शक्यता होती.
ठीक.